नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. नांदुरा ट्राफिक पोलिसांचा दुटप्पीपणा, कायद्याचे रक्षणकर्तेच बनले नियमांचे भक्षक. नांदुरा, दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी. जनता मोबाईलवर बोलत असेल तर फाईन आणि पोलीस कर्मचारी बोलले तर काही नाही, असा सवाल सध्या नांदुरा शहरातील नागरिक विचारू लागले आहेत. कारण खुद्द ट्राफिक पोलीस कर्मचारीच वाहतूक नियमांचे खुलेआम उल्लंघन करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सदर व्हिडिओमध्ये नांदुरा शहरातील मुख्य रस्त्यावर ड्युटीवरील ट्राफिक पोलीस कर्मचारी चालू मोटरसायकलवर हेल्मेटशिवाय व मोबाईलवर बोलताना स्पष्टपणे दिसत आहेत. ही घटना एका सजग नागरिकाने आपल्या कॅमेऱ्यात कैद केली असून ती आता शहरभर चर्चेचा विषय ठरत आहे. वाहतूक पोलीस दररोज चौकाचौकात उभे राहून सामान्य वाहनचालकांकडून मोबाईलवर बोलल्याबद्दल दंड वसूल करतात. अनेकदा सामान्य जनतेला इशाऱ्याविना रोखून कडक कारवाई केली जाते. पण आता जेव्हा पोलीस कायदे मोडताना दिसतात, तेव्हा नियम हे फक्त जनतेसाठीच आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. दुटप्पी वागणूक हीच सर्वात मोठी अडचण. सेफ ड्रायव्ह सेव्ह लाईफ या सरकारी मोहिमेचे प्रत्यक्षात पायदळी तुडवणारे पोलीस कर्मचारीच असतील तर नागरिकांकडून कायद्याला आदर मिळणार तरी कसा, असा संतप्त सवाल अनेक स्थानिक नागरिक विचारत आहेत. पोलीस निरीक्षकांनी उत्तर द्यावे. नांदुरा पोलीस निरीक्षक साहेब वारंवार नागरिकांना सार्वजनिक ठिकाणी मोबाईलवर बोलण्याबाबत दंडात्मक कारवाई करतात. मग त्यांच्या विभागातील कर्मचाऱ्यांकडून सर्रास नियमभंग होत असताना त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही, असा थेट सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. नागरिकांची मागणी, या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यावर तत्काळ शिस्तभंगात्मक आणि दंडात्मक कारवाई व्हावी, अशी जोरदार मागणी आता होत आहे. कायदा सर्वांसाठी समान असावा, ही लोकशाहीची मूलभूत अपेक्षा आहे आणि तीच आता लोक पुन्हा एकदा शासनाकडून व्यक्त करत आहेत.